अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth. नमस्कार माझ्या प्रेमळ Swami भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर Swami भक्तांनो, जीवनात वारंवार संकटे येत असतील तर हे उपाय नक्कीच करून पहा. तर Swami भक्तांनो, चला पाहूया उपाय कोणते आहेत. दररोज घरात श्री सूक्त पठण केल्याने धान्याची कमतरता दूर होते. घरातील सुख, शांती आणि धन वाढवण्यासाठी लाल रंगाच्या कपड्यामध्ये तांब्याचे नाणे बांधून मुख्य प्रवेशद्वाराला बांधल्यास फायदा होतो. तसेच प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने धनालाही लाभ होतो, धनलाभही होते. नोकरी आणि व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी श्री गुरुचरित्रातला 10वा अध्यायाचे पठण करा. तसेच कोर्टाच्या कामापासून कायमची सुटका हवी असेल, श्री नवनाथ ग्रंथ 3रा आणि गुरुचरित्रातील 14वा अध्याय 2 वेळेस वाचा. श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ, जय जय Swami समर्थ या मंत्राचा जप केल्याने अनेक अडचणी दूर होण्यास मदत होते. मनातील भीती नाहीशी होते. Swami समर्थांची शक्तीची जाणीव होते. तर Swami भक्तांनो, कसा वाटला आजचा हा संदेश? असेच संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.